आज दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीस या दिवशी मी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहे मी मूळचा काँग्रेसचाच कार्यकर्ता पण त्याच्यामध्ये काय झालं आमचे नेते भास्करराव पाटील खतगावकर त्यांचा मी कार्य करता ते आमचे नेते आणि बळवंतराव चव्हाण सुद्धा आमचे नेते त्याच्यामध्ये काय झालं थोडीशी गडबड झाली आमची पक्षामध्ये इकडून तिकडे तिकडून इकडे गेल्यामुळं आम्ही थोडस या पक्षापासून दूर गेलो काँग्रेस पक्षापासून सांगायला काय हरकत नाही परंतु मला काही राष्ट्रवादीचे लोक माझ्याकडे दोन महिन्यापासून लागले की तुम्ही हुवा टाका उभा टाका वारडामध्ये म्हणून त्याला माणूस मिळाला होता इथे उभा टाकायला मी मागणी सुद्धा केलो नव्हतो पण माझं फॉर्म भरायला लावले आजपर्यंत आज चार वाजता मला धोका दिली त्यांनी कारण का त्यांनी पाठीमध्ये माझ्या खंजीर खुपसली आहे कार्यकर्ते चांगले म्हणून मी त्यांच्यावर विश्वास केलो माझा विश्वासघात केले काही दलाल लोक ते जे उमेदवारी आहे राष्ट्रवादीकडून ते थांबवायचा प्रयत्न केलेले आहेत आणि त्याचा एक मला धोका दिली त्यांनी पण त्यांना धोका होणार आहे याचा बदला मी जरूर घेईन मी सोडणार नाही आज ह्या काँग्रेस पक्षाला मी जे आज प्रवेश केलेले आहे मागी सुद्धा मी काँग्रेसमध्येच होतो आता मुघलाजी शिरछटवार यांनी जे सांगितले आपले चव्हाण साहेब सांगितले आता इथं रामदास पाटील आलेले आहेत शिवसाहेब आमचे अविनाश निलमार अध्यक्ष पदाचे त्यांनी उमेदवार आहेत आमचे बालाजी शेठ रोलावर आहेत आमचे मुन्ना अब्बा भाई आहेत नांदेडचे आणि हे काँग्रेसचे दिग्गज कार्यकर्ते आहेत त्या तोडीचा मी आहे एक वेळेस अशी परिस्थिती होती वार्ड क्रमांक बावीस मध्ये ओपन वार्ड होत होते काँग्रेसचे काही लोक राष्ट्रवादीमध्ये गेले होते तुम्हाला आठवण आहे तुम्ही अध्यक्षाच्या पदासाठी उभा टाकला होतो दोन हजार सात ला पण मी इथं पिंगळे मिस्त्रीला शब्द दिलो होतो की तुम्हाला इथलं तिकीट देणार आणि शत्रगुनला शब्द दिलो होतो की तुम्हाला चार मधलं तिकीट देणार आणि मी तुमचं दोघाचं काम करणार शत्रगुन आज जिवंत आहे पिंगळे मिस्त्री आज आपल्यात नाहीत बिचारे चांगले दोस्त आमचे एक खेळीमेळीचे पिंगळे मिस्त्री मन मोकळेपणाने त्यांनी बोलत होते आपल्याला त्यांना निवडून आणण्याचं मी इथं वचन दिलं होतो मुघलाजी श्री शेटवार यांनी अध्यक्षपदासाठी उभा टाकले होते यांनी मला म्हणले की बाबा तुम्ही वार्ड क्रमांक बावीस मध्ये कोणी नाही काँग्रेसचं आणि काँग्रेसचे लोक सगळे राष्ट्रवादीत गेले काँग्रेसची जे बाजू होती कमजोर झाली होती मला इथून नेऊन तिथे उभा केले आणि तिथून मी निवडून आलो लोकांनी मला दिले निवडून इतकी माझी ताकद त्या ठिकाणी होती आणि सगळ्या तुमच्या बळावर तुमच्या हिमतीवर मी तिथून निवडून आलो राष्ट्रवादीच्या नगरसेवकाला पाडून रनिंग नगरसेवक असताना सुद्धा मी त्याला पाडून मी तिथून निवडून आलो काँग्रेसला मी भरभरून साथ दिलेली आहे भरभरून ह्याची मदत केलेली आहे काँग्रेस बी आम्हाला काही उपाध्यक्ष पद म्हणून दिलेली आहे मी त्यांचं सुद्धा आभार मानतो टीम चांगली होती आमची आज बी चांगली होणार आहे मला आशा आहे नीलमवार आपले जे अविनाश आहेत त्यांच्या आईला जे उभा केले त्यांनी अध्यक्षपदासाठी मनोरमाबाई मनोरमाबाई बरोबर मनोरमाबाई नीलवार मनो आपल्या आपल्यामध्ये नाहीत परंतु त्यांची कार्य इथं कार्य केलेले छाप त्यांनी सोडून गेलेले आहेत त्यासाठी आपण सर्वांनी मिळून त्यांना भरभरून मतदान देऊन मी तर जीवाचं रान करीन पण बराबर तुम्हाला यश मिळेल हे माझं वचन आहे आणि तुम्हाला ईश्वर चांगली भरभरून यश देवो आणि ह्या काँग्रेस सरकारचं आपल्या ह्या देगलूरमध्ये सरकार स्थान स्थापन व्हावं हो। या हेतून मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आज माझा हे प्रवेश झाला काँग्रेस म्हणून मी असं जाहीर करतो आणि उद्यापासून मी आपल्या काँग्रेसच्या कार्यासाठी कामासाठी मी तुमच्या खांद्याला लावून खांदा लावून मी काम करणार आहे आणि आम्हाला सोबत घ्यावं आणि आमच्या अडी अडचणीचे काम काय असतील तर आपण आमचे जे त्याला नजरअंदाजा न करता थोडं महत्त्व द्यावं अशी माझी इच्छा आहे आणि आज आजम जे आज माझा प्रवेश झाला मी जाहीर करून माझे दोन शब्द संपतो जय भीम जय भारत तुम्ही आता महिन्यापासून या वार्डात फिरायला सांगितले कालपर्यंत म्हणले की तुम्ही दोनशे चाळीस मतानं पुढे आहोत सर्वाई करत राहिले त्यांनी आणि त्यांनी आम्हाला फिरायला लावले लोकाला भेटायला लावले गल्ली सगळी आम्ही फिरलोत सगळं काही आमचं वातावरण तयार झाल्यानंतर आज अचानक त्यांनी म्हणाले की तुम्हाला वरून नांदेडवरून असं बोलण्यात आलेले आहे परंतु नांदेडवरून नाही धोका आमच्या इथलेच लोक दिलेले आहेत माझा पूर्ण विश्वास आहे नांदेडला आम्ही गेलेले नाही नांदेडला आम्ही मागितलेले नाही इथलेच लोक आमच्या घरी येऊन तिकीट देतो म्हणून त्यांनी उभा केले आमचं फॉर्म भरून घेतले फक्त आता उद्या सबमिट करायचं आहे तर आम्हाला सांगून टाकले की नांदेडवरून तुमचं तिकीट जे आहे ते कट करण्यात आलेले नेमकं तुमचा आरोप नांदेडवरच्या पदाधिकाऱ्यांवरती आहे का देगलूर मधल्या मधल्या पदाधिकाऱ्यावर आहे मी नांदेडवर कशाला दोष देऊ मला नांदेडवाले बोललेच नाहीत ना माझ्या घरी देगलूरवाले आलेत इथले जे मेन कार्यकर्ते आहेत धोकेबाज दलाल ते लोक माझ्या घरी येऊन मला धोका दिलेला आहे त्यासाठी मी त्याचा बदला घेणार आहे मी सोडणार नाही त्याला माझं जीवाचं रान करीन परंतु तिकडे आंबेडकर नाही मी देगलूर मध्ये फिरणार आहे दोन्ही वाट समजू नका पुरे आपलं मला देगलूर पुरे जाणते मी आमदारच्या रेसमधला माणूस आहोत जवाहर साहेब मला चार वेळेस भास्कर पाटलांनी देतो देतो म्हणून दोन हजार नऊ पासून टाळत आलेले आहेत ते सुद्धा मला धोके झालेले देगलूरपूर मला ओळखीत आहे सावकार मंडळी मला ओळखीत आहे पूर्वी जनरल लोक मला चाहतात की सज्जन माणूस आहे चांगला माणूस आहे मी मिस्त्री काम करणारा माणूस मला गावची ओळख आहे मी तुमच्यासाठी जीवाचं रान करीन अविनाश परंतु तुम्हाला आणायचं हे माझं वचन आहे मी सगळ्यांना विनंती करीन वार्ड तर दोन आपल्या आहेतच हे तर आपल्या हक्काचे पण देगलूर सुद्धा आपल्या हक्काच आहे आपले ऐकणारे लोक आहेत म्हणून माझी विनंती कर -कर करतो मी सगळ्यांना आणि काँग्रेस पक्षाला भरभरून भर यश मिळविण्याचं काम करतो आणि एवढं बोलून माझे दोन शब्द संपतो जय भीम जय भारत सामाजिक राजनैतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहि न्यूज लाइव